ती लोकल आणि मी मधली पुढची गोष्ट आहे एका मच्छीवाल्या काकूंची. कथेचं नाव आहे ती मच्छीवाली आणि मी, एका प्रवासाची कहाणी. सकाळचे सहा वाजले होते. मुंबईच्या आकाशात अजूनही किंचित अंधार दाटलेला होता. मी नेहमीप्रमाणे उठून लगबगीनं आवरलं. स्वयंपाक, कपडे, ऑफिसची बॅग सगळं आवरून मी प्लॅटफॉर्मकडे निघाले, कारण माझी सहा पंचावन्नची विरार लोकल चुकवायची नव्हती. जसं मी प्लॅटफॉर्मवर पोहोचले, नेहमीप्रमाणे गर्दीचं साम्राज्य होतं. स्त्रियांचा डबा शोधून मी जरा आत सरकले. इतक्यात माझ्या नजरेस एक स्त्री आली. अंदाजे चाळीस पंचेचाळीस वयाची. डोक्यावर मच्छीची एक मोठी टोपली, एका खांद्यावर कपड्यांची पिशवी आणि हाताला धरून एक दहा बारा वर्षांची मुलगी. ती बाई ट्रेनमध्ये चढण्याचा आटोकाट प्रयत्न करत होती. मच्छीची टोपली एवढी जड होती की तिला ती एकटीला उचलवत नव्हती आणि तिची ती गोंडस मुलगीही मदतीला प्रयत्न करत होती. पण लहानशा हातांनी ती काय उचलणार? ते पाहून माझं मन हेलावलं. मी पटकन पुढे झाले, तिची टोपली हातात घेतली आणि तिला म्हणाले, चला पटकन चढा, ट्रेन सुटेल आता. तिनं माझ्याकडे कृतज्ञतेनं पाहिलं. आम्ही तिघी एका लयीत डब्यात शिरलो. दरवाजा बंद झाला, ट्रेन हलली. माझ्या चेहऱ्यावर थोडं समाधान उमटलं. आज काहीतरी चांगलं केल्याची भावना होती. आम्ही तिघी एका खिडकीजवळच्या सीटवर बसलो. काही क्षण शांततेत गेले. नंतर ती बाई माझ्याकडे वळली आणि हळू आवाजात म्हणाली, ताई, तुमचं फार उपकार झाले, नाहीतर आज उशीर झाला असता. मी हसून म्हणाले, काही नाही गं, आपण सगळेच एकमेकींना मदत केली पाहिजे. तेवढ्यात तिच्या डोळ्यात पाणी आलं. हळूहळू ती बोलायला लागली, ताई, मी पालघरची आहे. नाव सुमती. पूर्वी माझा नवरा देखील मच्छी विकायचा. दोघं मिळून संसार फार चांगला चालवायचो. पण एक दिवस एक दिवस सगळं बदललं. तो सकाळी मच्छी घेऊन भायंदरला चालला होता. लोकलमध्ये नेहमीच्याच गर्दीत तो उतरला, धडपडला आणि खाली पडला. त्याचा एक पाय पूर्णपणे गेला. तेव्हापासून तो काम करू शकत नाही. मी स्तब्ध झाले. तिच्या बोलण्यातला शांतपणा हृदयातला चटका लावणारा होता.
तेव्हापासून मीच घर चालवते ताई. सकाळी पाचला उठून कोळ्याच्या बाजारातून मच्छी घेते. मग विरारहून मुंबईत येते. स्टेशनवर गल्लीबोळ्यांमध्ये फिरून मच्छी विकते. रात्री परत जाऊन जेवण बनवते. सगळं सगळं मी एकटीच करते. मी तिच्याकडे बघत होते. तिच्या चेहऱ्यावर कष्टांच्या खुणा स्पष्ट दिसत होत्या. सूर्यप्रकाशात करपलेली त्वचा, थकवा झाकणारे डोळे, पण तरीही एक आशावादी तेज. ही माझी मुलगी राणी. शाळेत जायची खूप इच्छा होती हिची, पण परिस्थितीमुळे हिला कधी शाळेत घालू शकले नाही. आता माझ्यासोबत येते, मच्छी उचलते, विकायला मदत करते. राणी लाजून माझ्याकडे पाहून थोडंसं हसली. तिच्या डोळ्यात शाळेच्या दप्तराची ओढ स्पष्ट दिसत होती. माझं मन भरून आलं. मी स्वतः आजवर अनेक गोष्टींबद्दल तक्रार करत राहिले. उशिराने मिळालेला चहा, ऑफिसचा ताण, ट्रॅफिकचा गराडा. पण आज पहिल्यांदाच माझ्या जगण्याच्या छोट्या छोट्या त्रासांमुळे लाज वाटली. मी विचारलं, तुझं आणि राणीचं जेवण तरी व्यवस्थित होतं का गं? ती सुमती म्हणाली, कधी होतं कधी नाही. दिवस चांगला गेला तर चार पोळ्या आणि भाजी, नाहीतर भात आणि पाणी. पण आम्ही दोघी समाधानात आहोत, कारण अजून हार मानलेली नाही. आमचं बोलणं दादरपर्यंत आलं. ट्रेन थांबणार होती. मी तिच्याकडे पाहिलं आणि सहज विचारलं, तुझा नंबर आहे का? काही मदतीची गरज भासली तर कळव. ती लाजून म्हणाली, ताई, फोन नाही आमच्याकडे, पण दर सोमवारी मी याच ट्रेनने येते. मी भेटायला तुम्ही भेटलाच तर पुन्हा कधीतरी. मी तिच्याकडे एक दीर्घ नजर टाकली. ती मुलीला हाताला धरून उतरली. डोक्यावर पुन्हा ती जड टोपली घेतली आणि गर्दीत हरवली. मी खिडकीतून तिचा मागोवा घेत राहिले. डोळ्यात एक ओल भरून राहिली होती. तेव्हापासून प्रत्येक सोमवारी मी तीच ट्रेन पकडते, ती सुमती पुन्हा भेटेल का, हाच एक विचार घेऊन. पण तिची कथा मात्र मनात खोलवर घर करून राहिली आहे. ती एक सामान्य स्त्री नव्हती. ती एक योद्धा होती. मच्छीची टोपली डोक्यावर न उचलणारी, पण संसाराची जबाबदारी अभिमानाने वाहणारी.
आजची स्टोरी कशी वाटली तुम्हाला? तुम्हाला पण असं कोणी भेटलं आहे का? नाही भेटलं असेल तर कधीतरी एखाद्या अशा व्यक्तीसोबत बोला, बघा तुम्हाला खूप छान आणि तिच्याकडून बरेच काही शिकण्यासारखं आणि मनाला प्रेरणा देणारं काहीसं बोलणे शब्द भेटतील. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर नक्की मला तुमच्या प्रतिक्रिया द्या. मला पण नवनवीन कथा सांगायला आवडेल. धन्यवाद.